घरी जाण्या अगोदर फ्रेंड्स आपण माझ्याकडे चाललो आहे, because आपण आता बाहेर होतो तर तिनेच बुकूची जे स्कूलमध्ये उद्या ड्रेस हवा आहे तो तिने शॉपिंग करून टाकली, ते कलेक्ट करू आणि मग नेऊ घरी.
मी म्हटलं त्यापेक्षा परफेक्ट पोरगं घातलं तर तरी ऍटलीस्ट बरं.
मोठं होणार तेच.
अरे शाळेचा ड्रेस
हम्म, हम्म, हम्म.
किती रुपयाचे?
आलं बरोबर.
भाकरी आणि नेक्स्ट ब्रेकफास्टला मिसळ, पोहा आणि भुर्जी.
तू बोलून दाखव ना, त्यावर बोल, त्यावर बोल ना.
बसू दे.
घरी जाईपर्यंत ते परत मेल्ट जास्त चिकट चिकट होणार आहे.
फ्रीज आहे आमच्याकडे. अगं
ए, असं असं एक्सप्रेशन करा ना, काय ते कसं गेलं ते? असं ती बघ.
बघू आम्ही जाऊ घरी बेटा.
जादू.
ए, चल बघू चल.
नाही येणार आता ती.
हा, नाही नाही, नको जाऊ, नको जाऊ. आपण त्यांना बाय बाय करा, बाय करा. नाही येते ती, नाही येते, बाय करा.
बाय बघू, बाय कुकी.
तू येतो का?
कुकी बाय.
तू येतो का? काय येणार नाही तू? तुझ्या घरी म्हातारी येणार आहे म्हणून तू येणार.
पण ही घाबरते ना म्हातारीला, Bhaavya घाबरते.
अरे पण तुझ्या घरी म्हातारी येणार तर तुलाच घेऊन जाणार ना पहिलं. का नाही नेणार?
तिचं बघ काय ते बोलणं चाललंय.
काय? हा, फटके देणार.
फटके देणार. हा.
ओके, हा हा, बॅटने फटके देणार.
आता तुला फटके पाहिजेत का आता? मग चल लवकर.
बोल, मी आज आऊकडे राहते. बोल ना मी.
अरे ती बघ ना, ती येत नाही ना.
असं तिला सोडून
अरे मग तिला सोडून कसं जाऊ? तिला उद्या स्कूलला पण जायचंय ना.
अरे पण तिला उद्या हे करायचं आहे ना.
कशाला थांबले, जावा ना.
स्कूलला जायचंय.
ये तेल लावते बुकू घरी जाऊन.
मग तू पण चल, ती पण चल, तुम्ही दोघं पण चला. तू पण चल.
तू जातो काय बेबीकडे?
हा, तुम्ही दोघं पण चल.
तू जेवला ना? मग घरी जा, तिच्याकडे जाऊन राहा जा. मग मी सकाळी येतो ना घ्यायला.
उद्या सकाळी येऊया आपण, उद्या सकाळी येऊया.
आ सॉरी.
चल
चल ये.
आपण आम्हाला फक्त फोर्ट पर्यंत सोडून ये, तू रिटर्न ये घरी चालत बस.
चल, मी तिथपर्यंत येतो तुला सोड. तू तू परत बाईकवर बसून मी धावत धावत येतो. चल.
हा चल चल चल.
चल चल ये, मग आपण घेऊया यायला येतो. चल तुला मी. चल.
हे आपण काल हेलिकॉप्टर बघितलेलं ते आपण घेऊया ना.
कोणतं हेलिकॉप्टर बघितलेलं?
अरे काल बघितलेलं. ती छोटी अम्ब्रेला घेऊया, छोटी अम्ब्रेला, बलून, छोटी अम्ब्रेला काल आपण घेतला होता ना, तसं ती छोटी अम्ब्रेला
अरे हा, न्यू वालं.
हा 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 हा.
घेऊया. आपण जाताना बलून पण घेऊया.
नाहीतर एक काम कर Puja, हे चल चल चल, bye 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 bye.
Bye कर. येते येते, अरे येत आहेत Handshake.
Cookie, bye.
अरे काका येत आहेत बोलतो तरी पण.
येईल आणि ती येईल लगेच थोड्या वेळात.
अरे येत आहेत काका, घेऊन येत आहेत.
परत ओरडून दाखव. घरी येताच मस्ती पण चालू झाली. ते बघूया बुगूचा आपण कसं करतोय मेकअप गेटअप तिचा. तिला स्कूलमध्ये घेऊन जायचंय. नॉर्मलच करू, because मला असं वाटायला लागलं यार, कमॉन, स्कूलमध्ये घ्या आणि मग तिला पाहिजे ते नटवा सजवा ना. पॅरेंट्स एक रात्र एक दिवस अगोदर बसून तयारी करतात. ते ॲडमिशन त्यांचं झालंय की आपला बॉन्ड झालाय पॅरेंट्सनी सगळं करून पाठवायचं आहे. असं वाटतं तिला शाळेत जावं, अभ्यास करावा, तिथं सगळ्या ॲक्टिव्हिटीज कराव्या आणि मग घरी यावं. आपण पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट. बाकीचा टाइम तर घरात आहेच ना सगळं काय चालू. ठीक आहे, बघू हे पण दिवस एन्जॉय करू सगळे. कोण होतं?
भाभी.
काय पाहिजे?
नथ.
अच्छा, हिला बेटूचं पण आहे ना सेम. बेटूची जी मम्मी आहे फ्रेंड्स, भाभीची, त्यांचा फोन आलेला आत्ताच पूजाला की तिच्यासाठी नथ हवी आहे स्कूलमध्ये. ते जे बुबूचं आहे ते सेम बेटूचं पण आहे.
डायरेक्ट डायरेक्ट. Bhaavyaच्या स्कूलची Bhaavyaची फ्रेंड.
1 बजे से है ना?
हा, मस्त अशी रेडी झाली आहे.
हंसो जोर से, मुंह बंद मत रखो.
मी सेंड करते.
चलो चलो, आ जाओ, बाय करो, बाय.
बाय.
आपलं कधी उठणार आहे बाय करायला?
कियांश येणार आहे.
अच्छा, त्याचं ते हे करायचं टीका.
Good morning. आम्ही आत्ताच उठलोय सकाळ सकाळ आणि सकाळ सकाळ उठल्यापासून फोन चालू आहेत Bhaavyaच्या स्कूलसाठी की कोणी कोणाला नथ हवी आहे, तर आम्हाला तुळस हवी आहे, तर कियांचा टीका लावायचा आहे. अजून Bhaavyaच्या दोन
कियांश होते फ्रेंड्स, थोड्या वेळातच एक्सपेक्टेड आहे. मस्तपैकी मग.
12 वाजता फ्रेश होऊन घेते. एवढं तू पण स्कूलमध्ये प्रोजेक्ट वगैरे नव्हता करत?
बस, मला थोडाच काफी.
वा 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 वा.
तूप संपलं यार.
तबेल्यातून आणू का या टायमाला?
नको, मी ऑर्डर करते.
तर प्रॉब्लेम तबेलेशी. शिरा is ready friends.
चहा
मला एडिटिंग करता करता आपण एन्जॉय करू शिरा.
देऊ.
हो, मला वाटलं इथून निघेल बाहेर म्हणून, पण नाही निघाल. अच्छा, हा फोटो होता बुग्गूच्या स्कूलमधून आलेला की असं सॅम्पल, आणि बीटूला एक्झॅक्ट तसंच आहे बघा, तसंच रेडी केले.
सॅम्पल.
बट आत्ता पूजाची गोष्ट लक्षात आली ती.
टिकाने लावला वारकरी.
हा, आणि आता कदाचित स्कूलमध्ये जाऊन वेळ पण झाला असेल का, लावला असेल ना आता त्यांनी घरी गेल्यावर.
ओके, नर्सरी आणि KG.
KG वेगळे टायमिंग असेल आणि यांचा वेगळा. अच्छा, ते इमोजीमध्ये असं बोललं जात आहे. बरं फ्रेंड्स, मी काय बोलतोय, काही लोक आंघोळ करून पण असं वाटतं की आता झोपेतून उठलेत, आणि काही लोक काहीच न करता असं वाटतं की अरे वा, 10 वेळा आंघोळ केली आहे.
राहू दे,
<laughs> आऊ, काय म्हणणं आहे?
काहीच म्हणणं नाही.
काय म्हणणं?
उठवा तिला.
उठवा.
हम्म.
आवाज आव.
हो, आवाज हवं म्हणूनच बोलले, उठवा तिला. पियांशेल आता 11 वाजलेत.
मी हे रेकॉर्ड करून ठेवणार आणि मी मनाला जेव्हा जेव्हा माझ्या छान वाटायचं असेल तेव्हा मी हे बघणार.
ठेव रेकॉर्ड. चांगली गोष्ट आहे. Bhaavya, स्कूलला जायचंय ना साडी घालून? ती बेटू गेली.
उठली का बघूया आवाजाने.
Bhaavya.
हिच्या ऍक्टिंगच्या तर ना, हिच्या ऍक्टिंग स्कूलला असे फटके दिले पाहिजे. अरे माझ्या बाळा, स्कूलला जायचे रे, त्या तुझी तयारी करायची रे, समज रे बाळा. उठ उठ रे माझी चुग्गी. ऍपल लढायच्या ग्रीन ऍपल, चला उठी.
जोगेश्वरी स्टेशनला डायरेक्ट ऍपल प्लस मध्ये जा, तिथे भेट. हा हा, जोगेश्वरी स्टेशनला ते सॅटेलाइट माहितीये? एकदम जोगेश्वरी स्टेशनला ते माहिती अस्मिता स्कूल वगैरे आहे. अस्मिता नाही, JES JES JES. हा, अरविंद स्कूल. अरविंद स्कूलच्या अगोदर बघा ती मोबाईलची वगैरे दुकानं लागतात. हा हा, त्याच्या समोर हा, त्याला सोडून आणा त्याला इथे. मग ना नंतर उगाच तुमची धावपळ होईल त्याला घेऊन जाऊन आणायला.
हा ठीक आहे, त्याला आणून सोडा इथे, मग मी त्याला बघते तोपर्यंत. तुला नाही जायचं स्कूलला? ये माझं बा, ये मी उचलून घेते, ये मी उचलून घेते, माझ्या बाळाला मी उचलून घेते ग. आई, तिने साडी कशी घातली दाखव मी तुला. दाखव.
ये हा हा, तिला दाखव, तिला दाखव.
थांब, मी तुला साडी, तिने ना साडी कशी घातली दाखवते, एक मिनिट थांब, उभी राहते. तिने साडी घालून गेली सकाळी.
बेटा, तू साडी घालणार आहे? आणि पूजाने साडी का नाही सिलेक्ट केली बुबूसाठी?
Bhaavyaचे केस नाही आहेत ना
म्हणून साडी नाही, म्हणून ते घे.
हे बघ.
आणि काल
बेटू सकाळी साडी घालून गेली बुग्गू, बघितली? तेव्हा आपल्याकडे आली होती ती. छान आहे. आपल्याला पण तयार व्हायचंय ना असं. चल लवकर, कियांश पण येतोय.
जाऊ आंघोळीला का तुम्ही चाललाय?
Bhaavyaला घेऊन जा आंघोळीला.
अरे मी खोटं खोटं बोलतोय, मी ती आंघोळीला म्हणावी म्हणून बोलतोय.
नाही कमी.
कोण चाललंय आंघोळीला? मी जाऊ की तुम्ही जाताय?
आम्ही रात्री तशी पण आंघोळ केले, पाणी बचत करायचं ना बुग्गू.
हा, काल पाणी नव्हतं भरलं फ्रेंड्स, आपण काल बाहेर होतो.
कधीपासून उठली तू? चल आपण पटकन लिपस्टिक लिपस्टिक लावूया, सगळी तयार करूया, ब्रश करतो. माहिती
बुगूची तर आंघोळ झाली फ्रेंड्स, आणि त्यासोबतच कियांश पण आलाय घरी.
का कियांश नाश्ता केला तू? खाल्लं? तू खातो शिरा? खातो? ये खाऊया. दर
ते खेळता खेळता खाऊया ना आपण.
दर आकर, लवकर आकर.
<laughs> गोळी मार मला.
डब बायको बघितल्याशिवाय सोडत नाही ना, मग असं होतं.
फायर. आजी दुकानात गेली आहे ना. मार, फायर कर.
हा ठीक आहे.
आ शिट. अरे पूजा, कियांशने मला गोळी मारली पूजा.
गोळी मारली तू? अरे काय पराक्रम केला नाही, टीव्ही फोडला नाही.
काय काय काय? हा कियांश, कधी?
काल.
अरे बापरे.
तू काल टीव्ही फोडला कियांश? कियांश, गोळी मार काकाला.
<laughs>
काका.
काय? अरे बाप रे. इकडे मार, हातावरती मार, हातावरती मार, हातावर मार. हे बघ, फायर मार हातावर. आ आई, हाताला लागले जोरात. आता मी पण तुला मारतो. कुठे गेली बंदूक? कुठे गेली बंदूक? कियांश, टिचक्याव. अरे बापरे, गोळी लागली पूजा. बेटा जा, ऍक्टिंग हा.
तू पण तसं करायचं होतस ना मग जर.
हा, मग तुम्हाला मार गोळी. आ थांब, आता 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 कशाला मारू? त्याला मारू? हो, टिचक्याव. <laughs> तू त्याला मार, तू त्याला मार. तुझ्या इथे बघते, हाताला मार.
हा, अरे वा वा वा, पडलं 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 पडलं. मार, शाबाश. हा बंदूक बंदूक, व्हेरी गुड. हे स्वतःला नको मारू नका, नाही नाही.
अरे त्याला पाणी हवंय, पाणी हवंय ना? थांब, पाणी देव.
तर फ्रेंड्स, बुग्गूचा ड्रेस बघा कसा दिसतोय. काल मया माऊनी आणि आशू काकानी जाऊन तिच्यासाठी ड्रेस आणला, नाहीतर आपलं पण लेट झालं असतं.
आता आपण पण गेलो असतो गेले.
हा, कारण की आपण काल बाहेर होतो, येता येता उशीर झाला.
थांब थांब, पहिले पाणी पिऊ दे.
लकीली त्यांनी आणला आणि त्यांनी मस्तपैकी चॉईस करून आणलाय.
थांब, पहिले पाणी पाणी पी.
असं आहे ना पूजा?
हे थांब, हे घालायचंय, हे सोबत आपल्याला घालायचंय. कियांश पण माळ घालणार आहे. की ही घालू रे?
अरे व्हाईटच ठीक दिसतंय, ते कुठे?
व्हाईट वाली अशी पण होती, ती कुठे टाकला नाही काय माहित.
का?
इकडे बघ, गोळी लागली खाली.
अरे बापरे,
<laughs> भेटला साईजचा?
हे बघ. हो,
आपल्याला
ट्रॅफिक नसेल भेटला ना तुम्हाला की होता है ना?
खूप ट्रॅफिक, 40 झाले, 40.
हा तेच तेच. लिपस्टिक लावते तिला.
अरे नाही, टिक्का लावते.
मी घेऊन येते ताळ पटकन, वेळ आहे ना अजून तयारी व्हायला.
आपण टिक्का लावूया आता.
बघू दे, मस्त आहे. भाव्या, भाव्या अशी उभी राहा ना, भाव्या, मी एक फोटो काढते तुझा.
जेव्हा सांगेन तेव्हा हात दे. हा,
नवीन नवीन कुर्ता, अरे वा, कुणी नवीन कपडे घातले, बुग्गूनी पण आणि दादानी पण. तेव्हा काय पण ते
अरे वारकरी आहे ना, काजळ लावते. अरे तुझ्या ए मला चमचा दे, चमचा दे लवकर, चमचा दे, चमचा दे मला.
<laughs> मी नाही देणार. नाही नाही, तू सोडून ये जा.
झाले.
नाही यार, तुझा तिथं गाडीवरून पटकन घेऊन ये.
ऐक ना, एक
<laughs>
ओम नमः शिवाय कर, ओम नमः शिवाय. हा, जय जय हरी विठ्ठल, जय जय हरी.
भाभीला विचार तुळस आहे का?
ए टोपी,
अरे
टोपी घालून काढायला बाहेर.
कुठे गेली टोपी?
ही ही चालेल काय बोल? रेनकोट
एक हाय देऊ का?
घरी मला बघितलं तर ऊन दिसत होतं मला.
हात घाल.
मेकअप खराब होणार त्याचा ना पावसाळ्याचा.
नाही नाही नाही,
धर.
हाय कमी पण झाला परत. चला.
झाला ना,
हा हा हा, काय
टीचरला नथ घालायला सांग.
आम्हाला पण छत्री दे लवकर.
चल, नाही आली.
येते.
अगं ऊन होतं. काय ऊन नाही.
हे गेला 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 पाऊस गेला, पाऊस गेला, पाऊस गेला.
गेला, जाऊ दे, नको
पूजा,
गेला.
स्कूल टायमिंगची धावपळ, लेट झालंय, लेट झालंय ऑलरेडी. बघूया, चालेल, 15-20 मिनिटं लेट झालंय आज तर. आता सिग्नलच बंद आहे, गाड्या थांबणार नाही तिथून.
अशाने तर गाड्या थांबायचं नावच नाही घेत आणि आजच आपल्याला जास्त लेट झालंय. चला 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 चला, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड. Thank you. आज इकडचा पण सिग्नल गेला, दुसऱ्या साईडचा पण. गाड्या नाहीच थांबणार इकडच्या तर. चला चला. हा ते हा, थांबा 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 थांबा. बाळा नथ कुठे आहे? अच्छा, हातात आहे. बेटा, स्कूलमध्ये पाडू नका प्लीज. मम्मा तुला माहित नाही काय करेल ते. ओके, तुझ्या स्कूल मधले बघ ते बघ. या बुबूच्या स्कूलच्या तर फ्रेंड्स म्हणजे अगोदर हायर स्टँडर्ड वाल्यांचं होत्या, नर्सरी, ज्युनियर वगैरे. Thank you. छान केलं ना बेटा. बर. चप्पल.
नाही, चप्पल आतमध्ये.
चल, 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 चल.
ते बघ, ते बघ, ते बघ पिक्चर.
ते बघ, ते बघ, ते बघ, आतमध्ये बघ, आतमध्ये बघ, आतमध्ये बघ. जा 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 जा. थांब एक सेकंड. आलोय फ्रेंड सोडून तो स्कूलला आपण. आता ब्लॉग चेक करू, कालचा अपलोड केलेला, अजून चेकच नाही केला.
ते बाई माळ शोधत होती.
मग कुठे भेटली?
बेडच्या खाली. आता साफ करते ना.
मग आता राहू दे, सोड. छान आलेले काय काय पोरं. ते ध्वज पण सांगितलेला वाटतं है ना?
मी बोलले ते.
एक एक दोनच पोरं, एकच म्हणजे एक दोनच पोरं घेऊन आलेले दिसते ध्वज. बट छान होतं. अजून काय काय बनले प्रॉपर, विठ्ठल रखुमाई पण बनले.
मग आवड असते ठीक आहे.
हा, आवड खरंच खरंच छान छान बनले होते. म्हणजे ते बाहेर निघताना दिसले नर्सरी ज्युनियरचे.
हे बघ.
हा, हेच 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 दोघं, हेच दोघं, हेच दोघं आपल्याला जायच्या वेळेस दिसलेले फ्रेंड्स. मी यांच्याबद्दलच बोलत होतो.
मला किती आणली आहे.
मग असेच मी आणले डबे आपले ते.
अच्छा.
मी वाले तुमच्यासाठीच आणलेले. हे लाडू आहे ना, ह्याचे आहे.
ड्रायफ्रुट्स आहेत का
नाही, हे शेंगदाण्याचे आणि हे
हे वाले? ते
खोबरा.
हालिंपाचे.
खाली.
ते फ्रीज मध्ये ठेव हालिमचे लाडू. डबे मला दे परत.
आज मी भरून दे.
नको, असेच दे, असेच दे, असेच दे ग, नको काय, नुसतंच दे.
मी भरून दे, मी असे नाही देणार. आता नाही देणार पण मी.
काय बनवशील तर मला पण दे त्यातला थोडा.
देखो, मैं बोल के आई थी कि गिरेगा तो देखना,
नहीं चलेगा. वो Bhaavya का भी ना मैंने डाला है, वो गिरेगा तो भी चलेगा.
हाँ, क्योंकि ना वो
मैंने एक्स्ट्रा ही वो मैं सुबह भूल गई वो टीका लगाने के लिए यार.
वो व्हाइट कलर का टीका भी लगाना होता है एक, वो बाद में आता है इसका.
गई. गई, वो स्कूल गई.
तो फिर वो मैं बोली थी और इधर ही दो बार वो गिर गया था, तो फिर मैं लगाई नहीं, मैं टीचर को बोली थी गिरेगा.
क्यों दिखी नहीं?
नहीं, मैं भी अभी टीचर को बता के आया हूँ कि इसके भी नाक में है, वो गिरा तो देने वाले है ही बच्चे कंफर्म. तो मैंने टीचर को बता के आया.
मंदिर तक लेके गए थे ना घुमाने के लिए सब.
त्याच्या बँगल्स घातल्या ना, म्हटलं हे घालेन, हे चांगलं वाटेल. तर भेटतच नव्हतं इकडे खाली कॉर्नर. आता झाडू मारताना भेटत.
हाँ.
हो, ये देखो Bhaavya ऐसी हुई है तयार.
तुझी साड़ी क्यों नहीं डाला? अच्छा, बाल नहीं है इसके लिए.
बाल नहीं है तो वो अच्छा नहीं दिखेगा.
ये पण गळ्यातलं छान दिसते.
ऐसा भी उधर पहन के आए थे. हाँ, ये प्रॉपर ऐसे वारकरी जैसा रहता है.
भाभींकडून फ्रेंड्स ऍक्च्युली भेटून येऊन स्कूलमध्ये तिनं पाडली वाटतं का कुठे ते बाहेर राऊंड मारायला घेऊन गेलेले तर स्कूलवाले आणि पडली वाटतं. तर भाभी काय बोलत होत्या?
वो मैं आपको खरीद के दे देती हूँ. मैंने बोला नहीं, जरूरत नहीं है वो खरीद.
हा नवीन. <laughs>
छोटापणीचा वारकरी दोघं पण.
हा, कियान शान बुबू आहे बा. कधी एक वर्षाचे, कधी 1.5-2 वर्षाचे होते.
एक वर्षाचे होते असतील.
उभं पण नव्हता राहते, त्यांना पकडलंय पाठवून ऍक्च्युली.
मावशी दोघांना एकच मावशी आंघोळ घालत असतील.
हा, दवा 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 दवा. मावशी बघा, मावशी पाठी, मावशींनी दोघांना पकडलंय ऍक्च्युली.
ऐक.
आंघोळ वगैरे करून रेडी आहे फ्रेंड्स. पूजा पण रेडी आहे. पूजा चालली Bhaavyaला घ्यायला स्कूलमध्ये. काय
काय बोलते, 3 शिट्या झाले का बंद कर.
स्कूलमध्ये बघा ऍक्टिव्हिटी चालू असेल तर काय क्लिप काढायला भेटली तर का? रडवू नको. ही सिटी नंबर 3. हो करूया. काय केलं?
हा बाप्पा, हा बाप्पा आहे. ए, तो पण चप्पल काढतो तसं तू पण काढ.
हो,
किरण चल आता जाऊया किरण.
काय केलं स्कूलमध्ये?
दिंडी काढली ती.
हा म्हणजे
होय घे धर. दिंडी काढली समोरून जरा ग्राउंड मध्ये.
अरे मग तू व्हिडिओ वगैरे काय काढला नाही वाटतं.
मी तेव्हा कुठे होती? टीचरने सांगितलं.
ते पाठवते.
टीचरनी काढले असेल तर बघ.
ए बाबू, आता खेळणी नको करू.
हा, टीचरनी काढली असेल तर मग व्हिडिओ असेल तर.
हो मी बोलते.
हा
अरे बापरे,
अंडा बनव तू.
बघू, तिखट बनव माझ्यासाठी. मिरची टाक, मिरची टाक प्लीज.
बेल बेल बनवणार
ती बघ जेवण बनवते बघ.
तेच.
अच्छा, ऑमलेट आणलं बनवून. चॉपस्टिक नाही दिलं बेटा मला.
हे आमलेट बनवलं.
चॉपस्टिक खाऊ कशाने? अरे चॉपस्टिक पाहिजे बेटा, मी कशाने खातो?
मग ते हिरवं
एक तिने टीचरने टाकलं होतं ग्रीन.
हा, मस्त बनलाय, मस्त बनलाय बेटा.
ते ग्रीन कोणाचं आमचं नाही,
Super super super.
White आहे, त्याच्यावर कार्टूनचं चित्र आहे.
हा
मी जाते, चल ना तू पण. ए Bhaavya, Puja हा येत नाही ग.
राहू दे ना मग, राहू दे, नंतर येऊ, नंतर
खेळेल थोड्या वेळ, दोघं खेळत बसतील. आईला बाय कर.
तुला यायचं नाही घरी, तू इकडेच राहतो. तू पण येत नाही.
राहू दे मग, नंतर सोडते. हे ये, welcome.
Tata.
तू काय खाणार? तुला देव फरसन देव? फरसन खाणार
अरे त्यांना फ्रेश करा ना ते टिक्के.
नाही, थोडा वेळ राहू दे, मग काढते.
चल ग.
चालेल ना ते, तू आर्टिफिशियल लावलंय कारण की.
आर्टिफिशियल नाही ते, प्रॉपर ते चंदनचा टिक्का आहे.
अम्मा जेवायला चल ना मग.
हा मला वाटलं कलर आहे, सॉरी.
नाही.
तिखट आहे ना? तिखट आहे नाहीये. वाव, गोड आहे.
काय रागी रागी चिप्स. काल जसं आपण बघितलं बुग्गू कुकीकडून यायला मागत नव्हती, तसंच आता कियांश पण बुग्गूकडून जायला मागत नाही. म्हणजे ह्यांना ना एकमेकांची कंपनी इतकी आवडते.
नाही फेकायचं नाही, खायचं ह्याच्यात ठेव.
बुग्गू तर इतकं रडत होती काल निघताना की सगळे जमा झाले होते, खूप जोर जोरात रडत होते. आणि आता कियांश पण ते एवढंच की आजींनी फोर्स नाही केला कियांशला घेऊन जायला, म्हणून he is okay. आता मस्तपैकी टाइम स्पेंड करतील, दुपार झाली, झोपायचं झालं की निघायचं. तर असं होतं फ्रेंड्स, बुबूला आपण असं काय रेडी केलं होतं आजच्या दिवशी.
नाही रे, ते कचरा करायचा नाही.
आणि कियांश पण तुम्ही त्यासोबत बघितलं. भावाचं पण होतं ना स्कूलमध्ये आजच?
हा भावाचं पण. हा सांग त्याचं पण.
अगं हा भावात कसं झालं ते पण बघू आपण. दाखव
दादा
दाखव. हा अरे वा,
कसा दिसतोय बघू दादा? छान दिसतोय. वाव. माळ, हा माळ घातली.
हा माळ घातली, माळ घातली.
हा तू पण घाल.
चला तर असंच घरी थोडेफार आता मस्ती, थोडा टाइमपास होत राहील फ्रेंड्स.
Welcome
काय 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 काय, अरे बापरे गोळ्या, आज तर मी खूप गोळ्या खाल्ल्यात फ्रेंड्स कियांशकडून, पोट भरले माझं. ओके, पण तरी पण मी थोडंसं फरसाण खाईल. ओके, तर इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी फ्रेंड्स, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या.
नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye, take care.
Thank you so much for watching. Take care, bye bye.
O बुको.
कसं आहे बेटा?
हा very good. Clap for Kiyansh, clap for Bhavya. Very good. Clap for Kiyansh.
Clap for Puja. Puja मम्मासाठी, काकीसाठी clap करा, क्लॅप करा, clap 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 clap. असं
Clap. Teacher कशी शिकवते तुम्हाला क्लॅप करायला?
आपले आपले फ्रेंड्स बघतात ते, त्यांच्यासाठी क्लॅप करा. फ्रेंडसाठी clap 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 clap.
ए फ्रेंडसाठी clap, Clap.
Bye बोला, बाय बोला, इथे बघून बाय बोला.
ए बाय करा कियांश, बाय करा, bye bye कर, Bye bye.
Bye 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 कर, बाय कर, बाय कर. उद्या भेटू. बघू बोल, उद्या भेटू. जशी बुगू काल रडत होती, बुगू बघा आता पण कियांश घरी चालला तर परत रडायला लागली.
कियांश चल आपण जाऊया. भाव्या नाही ना, कियांश चल आपण जाऊ. नाही जात आहे बुग्गू तो, बुग्गू तो जात नाहीये, तो खेळतोय तिथे बंदुकीने. पहिलं ते बघ ना.
कंटिन्यू करतो आपण डिरेक्टली रात्री for a short period, just आपलं चॅलेंज कंप्लीट करायला नाईट टाइम ब्रशिंगचा. बुगू तिथं लपली, पूजा संध्याकाळी मस्तपैकी शॉपिंग करून आले, ती सिरियल बघती, त्याची ती बॅकग्राऊंड चालू आहे. डे 9 डे 8 एकदा मी चेक करतो ऑफ नाईट ब्रश.